नमस्कार मित्रांनो, लोकसभा इलेक्शन तोंडावर येऊन ठेपलेले आहे आणि निवडणुकीची तयारी चालू झालेली आहे. आचारसंहिता काही दिवसातच लागेल, परंतु हा विषय शेअर मार्केटमध्ये का बर घेताय असा तुम्हाला जर प्रश्न पडला असेल तर आज मार्चची पहिली तारीख आहे. ओके, एक मार्च दोन हजार चोवीस आणि मार्चच्या पहिल्याच दिवशी मार्केटमध्ये तुफान तेजी आलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल की याचा आणि निवडणुकीचा काय संबंध, तर तो खूप गहिरा संबंध आहे जो की मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण बघितला तर तुम्ही मार्चमध्ये स्वतःचा फायदा नक्की करू शकता. या ठिकाणी मी तुम्हाला काही त्याचे प्रूफ दाखवणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi. Channel सर्वप्रथम सबस्क्राईब करा, मग पुढचा व्हिडिओ बघा. सोबतच तुमचं जर डीमॅट अकाउंट नसेल तुम्हाला सगळी मदत मी प्रोव्हाइड करतो. कुठलाही एक डीमॅट अकाउंट काढा, जी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे त्यावरनं, आणि माझ्याकडनं मोफत ट्रेनिंग आणि कोर्सेस मिळवा. ओके, आता चला ही जी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सगळ्यात पहिली गोष्ट की इलेक्शनच्या डेट कुठल्या कुठल्या, तर इलेक्शनच्या डेट आपण बघतोय मार्च दोन हजार नऊ, बरोबर, तेव्हा एक इलेक्शन झालं. मार्च दोन हजार चोवीस, मार्च दोन हजार एकोणावीस, मार्च दोन हजार चोवीस पुन्हा. ओके, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि आता मार्च दोन हजार चोवीस, इथे चौदा झालेलं आहे. बरं, आता याचं काय की या वर्षी निवडणुका झालेल्या आहे ना, मग त्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये जेव्हा जेव्हा मार्च आलेला आहे तेव्हा तेव्हा शेअर मार्केट तुफान वाढलेलं आहे. तुफान वाढलेले आहे म्हणजे किती, सात ते दहा टक्क्यापर्यंत वाढलेले आहे. Seven percent to ten percent पर्यंत मार्केट वाढलेले आहे, इंडेक्स वाढलेले आहे, बरोबर. आता हे खरंच वाढलेले आहे का नाही याच्यासाठी मी एक टॅब ओपन करतो जिथे तुम्हाला सगळी माहिती इत्थंभूत मिळेल. आजचं तुम्ही मार्केट बघू शकता की जवळपास तीनशे पंचावन्न पॉईंट निफ्टी चढलेली आहे, वन पॉईंट सिक्स टू एवढ्या पर्सेंटेजमध्ये चढलेली आहे. परंतु हाच जर आपण हिस्टॉरिकल डाटा घेतला, मी रेंज घेतलेली आहे दोन हजार पासनं ते दोन हजार वीस पर्यंत. ओके, तर आता दोन हजार वीस, आता सगळ्यात पहिली आपली डेट काय काढू आपण, मार्च दोन हजार एकोणावीस. ओके, कारण की दोन हजार एकोणावीस मध्ये पण या ठिकाणी इलेक्शन झालेले आहे, बरोबर ना. तर मार्च दोन हजार एकोणावीस जशी घेतोय या ठिकाणी बघू शकता ही जी लाईन आहे सात टक्के प्रॉफिट या ठिकाणी दिसतोय तुम्हाला, किती, सेवन पर्सेंट. ओके, आता मार्च मध्ये सेवन पर्सेंट आहे, एप्रिल मध्ये किती एक टक्का, आणि मार्चच्या अगोदर फेब्रुवारी मध्ये किती मायनस छत्तीस. Okay, minus zero point three six, zero point three six minus छत्तीस नाही. तर आता मार्च मध्ये किती झालं, मार्च एकोणावीस मध्ये सात पर्सेंट. आता याच्या अगोदर कधी होती, मार्च दोन हजार चौदा निवडणूक होती. चला आता हे खाली खाली स्क्रोल करत जाऊ आणि मार्च दोन हजार चौदा पर्यंत जाऊ आपण. हे मार्च दोन हजार पंधरा आलं, मे, एप्रिल, मार्च. इथे पण बघू शकता तुम्ही six point eight one, six point eight one एवढा प्रॉफिट याने मंथली मध्ये दिलेला आहे. हे मंथ वाईज येत आहे बरं का, म्हणजे मार्च या महिन्यात दोन हजार चौदा मध्ये जवळपास six point eight one percent एवढी निफ्टी चढलेली आहे. तुमच्या डोक्यात हा विचार असेल की चढलेली आहे तर काय नेमकं चढलेली आहे, तर मी तुम्हाला मुद्दामून सांगेन अशा स्टॉकमध्ये जे की थोडेफार रिस्की आहेत आणि खूप जास्त बीटा आहे ज्यांचा, जे वाढणारे आहेत बीटा वनच्या वरती. बीटा काय असतो तर बीटा असतो की जर निफ्टी वन पॉईंटने वाढत असेल आणि बीटा वन पॉईंट टू असेल तर तो जो स्टॉक आहे वन पॉईंट टू नी वाढेल. ओके, आणि पडताना पण त्याच प्रमाणात पडेल. ओके, तर आता मार्च दोन हजार चौदा मध्ये किती पर्सेंटेजनी वाढली, सिक्स पॉईंट एट वन. मार्च हजार दोन दोन हजार चौदा झाल्यानंतर किती दोन हजार नऊ मध्ये पुन्हा, ओके, दोन हजार नऊ कुठे दोन हजार नऊ दोन हजार दहा आले आणि दोन हजार दहा एप्रिल मार्च इथे बघू शकता पुन्हा मार्च दोन हजार इथे सगळ्यात वरती या ठिकाणी मार्च दोन हजार नऊ मध्ये पुन्हा निफ्टी वाढलेली आहे three nine point three one पर्सेंटनी. म्हणजे एकंदरीत आपल्याला असं दिसतंय की प्रत्येक मार्चमध्ये ज्या ज्या वेळेस निवडणुका होता त्या त्या वेळेस ही जी निफ्टी आहे किंवा तुमचा जो इंडेक्स आहे किंवा शेअर बाजार आहे त्याने सर्वोत्तम रिटर्न दिलेला आहे. ओके, चांगल्या प्रकारे रिटर्न दिलेला आहे. आता तुमच्या मनात हा प्रश्न येऊ शकतो की फक्त मार्चमध्ये दिला आहे आणि बाकीच्या डेटचं काय. ओके, तर मग आपण इथे चेक करू शकता की दोन हजार एकोणावीसला तर निवडणुका झाल्या होत्या, मार्च इथे बघू शकता सेवन पॉईंट सेवन. ओके, आता दोन हजार अठराचं काय मार्च, दोन हजार अठराचा मार्च बघा निगेटिव्ह होता, या ठिकाणी दिसतोय दोन हजार अठराचा मार्च निगेटिव्ह. दोन हजार सतराचा मार्च दोन हजार सतराचा March normal three point three percent. Okay, ही दोन हजार सतराचा मार्च. दोन हजार सोळाचा मार्च पुन्हा बघू तर या ठिकाणी हा या ठिकाणी एक त्यांनी एक चांगलं मूव दिलेला आहे, परंतु ओव्हरऑल पर्सेंटेजमध्ये आपण जर निवडणुकीचा सिनॅरो घेतला तर मार्चमध्ये चांगली तेजी असते. मार्च दोन हजार पंधरा मध्ये इथे बघू शकता तीन पॉईंट पासष्ट निगेटिव्ह राहिलेला. ओके, इथे खाली चार पॉईंट चार पॉईंट बासष्ट निगेटिव्ह राहिलेला. तर काही मार्चमध्ये एक मार्च सोडला दोन हजार सोळाचा तर बाकीच्या मार्चमध्ये आपल्याला निगेटिव्ह पॉईंट्स मिळ पॉईंट्स मिळत आहे. याच्यावरनं आपण असं कन्क्लुजन काढू शकतो की मार्च महिना हा निवडणुकीमुळे तेजीत जाणारा महिना आहे. मग या तेजीत जाणाऱ्या महिन्यासाठी मी काही स्टॉक दिलेले आहे आणि एक व्हिडिओ पण ऑलरेडी बनवलेला आहे. हे आपल्या चॅनलचं नाव आणि या ठिकाणी तो व्हिडिओ आहे खास शेअर दोन हजार चोवीस शेअर शंभर रुपयाच्या आत दोन हजार चोवीस खास शेअर असं जर तुम्ही सर्च केलं युट्यूबवर तर तुम्हाला हे शेअर मिळतील. ज्यावेळेस मी दिले होते शंभर रुपयाच्या आत आत त्याची किंमत होती आणि आज त्यांची किंमत खूप जास्त वाढलेली आहे, जवळपास आठ ते वीस टक्क्यांनी एवढी किंमत वाढलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. सोबतच व्हिडिओतील फॅक्ट तुम्हाला आवडले असतील, या व्हिडिओतील फॅक्ट आवडले असतील तर एक तुमच्या आवडत्या शेअरचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.